नमस्कार, MA POLITICS चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. गेले काही दिवस आपण पाहतो आहे की सर्वजण जो तो उठतोय आणि म्हणतोय की अण्णा हजारे जागे व्हा, अण्णा हजारे जागे व्हा, आता कुठे तुम्ही बसलात, आता पुन्हा उपोषणला करा. परंतु अण्णांसारख्या वयोवृद्ध व्यक्तीकडनं अपेक्षा कशासाठी करायची? अण्णांनी याआधी अनेक आंदोलन केली, अनेक ती यशस्वी करून दाखवली, अनेक भ्रष्टाचारी मंत्र्यांचा राजीनामा घेतला. अण्णांच्या आंदोलनातून अनेक माहिती अधिकार, लोकपालसारखे कायदे देखील झाले. आता अण्णांकडून पुन्हा एकदा आंदोलनाची अपेक्षा काही वर्ग करत आहे. वास्तविक पाहता आता ज्यांनी हे म्हणत आहे की अण्णा जागे व्हा, त्यांनीच अण्णा हजारे स्वतः बनून आंदोलनाला उतरलं पाहिजे, उपोषण केलं पाहिजे. अण्णांसारखा गांधीवादाचा मार्ग स्वीकारण्यासाठी एक नैतिकता असावी लागते आणि ती नैतिकता असेल तर उपोषणासारखे आंदोलन नक्कीच यशस्वी होते. अण्णांच्या आंदोलनात अनेक जण मी अण्णा म्हणून टोप्या घालत होते. मग काय टोप्या का त्या नावालाच होत्या का काय? आता प्रत्येकाने ती टोपी घातली असेल तर स्वतःच अण्णा हजारे बनावे. सरकारमध्ये जे भ्रष्टाचार चालू आहे, जी अनागोंदी चालू आहे, त्या विरोधात आवाज उठवावा, आंदोलन करावी, उपोषण करावे आणि स्वतःच अण्णा हजारे आहे असं म्हणून या आंदोलनात सहभागी व्हावे, स्वतः पुढाकार घ्यावा, स्वतःला स्वतः अण्णा हजारे समजावे आणि ह्या भ्रष्टाचारी व्यवस्थेविरुद्ध पाऊल उचलावे. अण्णांकडनं अपेक्षा करण्यापेक्षा स्वतःच अण्णा बनून जर त्या अण्णांच्या मार्गावर आपण गेलो तर नक्कीच भ्रष्टाचाराला आळा बसू शकेल.